सातारा जिल्ह्यामध्ये एक धक्कादायक घटना घडलेली असून न्याय देणाराच लाच प्रकरणात अडकल्याने साताऱ्यात लोकशाहीतील चौथ्या स्तंभापैकी एका स्तंभाची उलटसुलट चर्चा सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातारा जिल्हा सत्र न्यायालयात दाखल जामीन अर्जाबाबत मदत आणि जामीन करून देण्यासाठी पाच लाख रुपयांची लाच मिळवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह इतर तिघांवर तक्रार दाखल करण्यात आली आहे. त्यानंतर सातारा शहर पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कायदा कलम अन्वये चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी पुणे येथील एका तरुणीने तक्रार दिलेली आहे. त्यानुसार आनंद मोहन खरात, राहणार खरात वस्ती, दहिवडी, तालुका माण, किशोर संभाजी खरात, राहणार वरळी, मुंबई, जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम आणि अनोळखी एकाच्या विरोधात गुन्हा नोंद झालेला आहे.